नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, तर उद्या आपल्याला काय चुका टाळायच्या आहेत हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, प्रत्येक सणाचं, वाराचं, तिथीचं वेगळं असं महत्त्व असतं. त्यात हा आहे श्रावण महिना. श्रावण महिन्यात तुम्ही कोणतीही सेवा, उपाय, उपासना केले तर याचे फळ तुम्हाला शंभर टक्के मिळणारच. त्याच्यामुळे आपण एकही दिवस वाया न घालवता प्रत्येक दिवसाचा आपण सोनं करून घ्यायचं आहे. तर उद्या आपल्याला आपल्या हातून काही चुका टाळायच्या आहेत, तर आपल्या हातून काही सेवासुद्धा करायच्या आहेत. बघा, उद्या दिवसभरात तुम्हाला बाळकृष्णांचं म्हणजे श्रीकृष्णांचं म्हणजेच ओम नमो भगवते वासुदेव म्हणजे विष्णूंचं तुम्हाला होता होईल एवढं स्मरण करायचं आहे. तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जमेल तितका जप करायचा आहे किंवा कृष्णाय किंवा तुम्हाला जे कोणतं नाव येईल ते तुम्ही दिवसभर तुमच्या मुखात घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या स्वामी महाराजांचं सुद्धा नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. तसेच तुमच्या हातून जे काही दान धर्म करता येईल ते तुम्हाला करायचं आहे. तुम्ही एखाद्या गरिबाला पिवळे फळे किंवा वस्त्र तुम्ही दान करू शकता. तुम्हाला तुमच्या ऐपतीनुसार तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही द्या. फार काही जमलं नाही तर तुम्ही एक डझन केळी घेऊन एखाद्या मंदिरात, मठात तुम्ही जर तिथं जाऊन जे गोरगरीब बसलेले असतात किंवा लहान मुले असतात तुम्ही त्यांना ते दान करू शकता. बघा, आपल्या छोट्याशा दानाने जर आपण एखाद्याला अशी मदत केली, दान केलं तर त्याचं फळ आहे ना, ज्यावेळेस आपल्यावर वेळ येते ना, वाईट वेळात ही केलेलं दान आपल्या पाठीशी खंबीरपणा असं उभा राहत असतं. त्याच्यामुळे तुम्ही असं हलकं किंवा असं एखाद्याला कमी लेखू नका की काय नाही, हा आम्ही इतकं दान केलं, आम्ही तितकं दान केलं आणि ह्यांनी इतकं केलं. अहो, काय केलं हे महत्त्वाचं नाही, पण तुम्ही किती मनापासून करताय हे महत्त्वाचं आहे. तुम्ही त्यातील एखाद्या गरीबाला एक बिस्किट पुडा जरी दिला आणि त्याच्यामुळे जर बिस्किट दिलं आणि ते बिस्किट जर त्या लहान मुलांनी खाल्ले, त्याचा आत्मा जर तृप्त झाला तर ती किती दुवा तुम्हाला देऊन जाईल तुम्हाला माहिती आहे का? त्याच्यामुळे लहान असं कमीपणा वाटून घेऊ नका. आपण इतकं लहान नाही की आपल्याच्यानी काही होणार नाही. अहो, एखाद्याच्या एखाद्याचा आत्मतृप्त करणं, छोट्या छोट्या गरजांनी सुद्धा एखाद्याचा एखाद्याला मानसिक समाधान देणं, सुख देणं हे सुद्धा एक पुण्याचंच काम आहे. त्याच्यामुळे लहान मोठं असं काही मनात धरू नका. तुम्ही एक डझन केळ द्या, एक बिस्किट पुढं द्या, एक वडापाव द्या, तुम्हाला जितकं जमेल तुम्ही तितकं द्या. आणि काहीच न करण्यापेक्षा पण बघा काहीतरी केलेलं बरं. तर तुम्ही हे दान करू शकता. तसेच आता उद्या तुम्हाला चुका काय टाळायच्या आहेत बघा, उद्या तुम्हाला तुळशीपत्र तोडायचं नाही. काही महिलांना सवय आहे की उद्या बघा आता बाळकृष्णांना जे आपण तुळस समर्पित करतो, त्यांना अर्पण करतो, ती उद्या तोडतात. तसं करू नका. बघा, उद्या तुळशी मातेचं निर्जल व्रत असतं. उद्या तिला स्पर्शसुद्धा आपल्याला करायचं नाही, तिला दूध घालायचं नाही, तिला पाणी घालायचं नाही. तुम्ही लांबून हळदी कुंकू वाहू शकता, धूप दीप तिला ओवाळू शकता. संध्याकाळी सुद्धा तुळशी मातेजवळ तुपाचा तेलाचा दिवा लावू शकता, पण उद्या तिला स्पर्श करायचा नाही. बघा, तिचं निर्जल व्रत आहे.
पण त्यासाठी तुळशीपत्र तुम्हाला आदल्या दिवशी तोडून ठेवायचं आहे आणि उद्या बाळकृष्णांना म्हणजे श्रीकृष्णांना, विष्णुदेवांना ते आपल्याला अर्पण करायचं आहे. तुळशीपत्र त्यांना अतिशय प्रिय आहे. बघा, ही सर्वात मोठी चूक आहे उद्या की ती तुम्ही करू नका. तुळशी मातेला जलसुद्धा अर्पण करू नका आणि तुळशीपत्र तर अजिबातच तोडू नका. बघा, आपण म्हणतो मग आम्ही एवढी सेवा केली तेवढी सेवा केली तरी आम्हाला ह्याचं फळ का मिळत नाही. त्याचं कारण हे असतं बघा की आपल्याला छोटे छोटे गोष्टी असतात ह्या ह्या ज्या आपल्या हातून या चुका होतात आणि त्या चुकीचं मग आपल्याला हे असं दोष लागत असतात. त्याच्यामुळे उद्या तुळशीपत्र तोडू नका, तुळशीला पाणी घालू नका. उद्या तुळशी मातेचं निर्जल व्रत आहे. तसेच तुम्ही उद्या उपवास करणार आहात. उद्याचा उपवास जर केला तर असं म्हणतात बघा, एक लाख एकादशीचं एकादशी केल्यानंतर जेवढं आपल्याला पुण्य मिळतं ना तेवढं उद्याचा उपवास केल्यानं, श्रीकृष्ण जन्माष्टमी धरल्यानं त्याचं आपल्याला पुण्य मिळत असतं. एक लाख एकादशीचं पुण्य आपल्याला उद्याच्या उपवासात मिळत असतं. त्याच्यामुळे उद्याचा उपवास कुणीही ही करू नका, सर्वांनी धरा. आणि ज्याचं शरीर साथ देत नाही म्हणजे जे लोक आजारी आहेत त्यांची करण्याची तीव्र इच्छा आहे पण ते करू शकत नाहीत, जे लोक वयस्कर आहेत अशा लोकांसाठी बघा त्यांनी उपवास नाही केला तरीही चालेल. त्यांनी दिवसभर नामस्मरणात राहा. तुमच्या मुखात जे कोणतं नाम येईल, बाळकृष्ण म्हणा, श्रीकृष्ण म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, जो कोणता मंत्र तुमच्या तोंडात येईल किंवा श्री स्वामी समर्थ म्हणा, काहीही म्हणा, काहीही न म्हणण्यापेक्षा काहीतरी म्हणलेलं बरं. बघा, एखाद्याला वाईट वक्त बोलण्यापेक्षा किंवा असं नाही का शिव्या वगैरे देण्यापेक्षा, शिव्या शाप घालण्यापेक्षा एखाद्या देवाचं जर नाव आलं ना तर ते तरी वेळ आलं ना आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहून जाईल. त्याच्यामुळे उद्या एखाद्याला वाईट न बोलता तुम्ही नामस्मरणात राहा. उपवास करणे शक्य नसेल त्यांनी आपल्या आहारात कांदा आणि लसूण वर्ज्य करू नका. म्हणजे हलका आहार घ्या तर त्यात कांदा नसावा, लसूण नसावा, एकदम हलका आहार घ्या. दिवसभर नामस्मरणात राहा. बघा तुम्हाला सुद्धा उपवासा इतकंच पुण्य मिळून जाईल. त्याच्यामुळे उद्या उद्याचा दिवस कुणीही असा घालू नका. सेवेत राहा, उपवास करा. ज्यावेळेस आपल्या वेळ येते त्यावेळेस त्या आपल्या वेळेला आपण केलेलं पुण्य खंबीरपणे पाठीमागे उभा राहतं. जिथं पैसा कमी पडतो ना तिथं त्यावेळेस पुण्यच येऊन उभा राहतं. आणि आपल्या पुण्याचं ज्यावेळेस साचा जास्त होतो साठा त्यावेळेस आहे ना मग तो आपल्याला कितीही मोठी संकट येऊ द्या, अडचणी येऊ द्या, आपले आपले गुरु खंबीरपणे आपल्या पाठीशी उभा राहतात, आपले पुण्य आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतं. कितीही घाण वेळ आली ना तरी त्यातून सुद्धा आपण तरुण काय म्हणतात ना ते त्यातून बाहेर पडतो. त्याच्यामुळे उद्याचा दिवस वाया घालवू नका, दिवसभर नामस्मरणात राहा. तर ही होती छोटीशी माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.